मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, काळ ओळखा. संजीवनी सायकल चालवत होती. पर्याय पहा. ए चालू भूतकाळ, बी पूर्ण भूतकाळ, सी रीती भूतकाळ, डी साधा भूतकाळ. उत्तर आहे ए चालू भूतकाळ. पुढचा प्रश्न, संयुक्त वाक्य ओळखा. पर्यायापैकी खालील पर्याय पहा. ए तुला प्रेम पाहिजे की पैसा? बी जर शक्य झाला तर मी उद्या येईन. सी मी उद्या मुंबईला पोहोचेन. डी आई म्हणाली मी बाजारात जाऊन बटाटे आण. उत्तर आहे ए तुला प्रेम पाहिजे की पैसा. पुढचा प्रश्न, खालील शब्दामधून विभक्ती तत्पुरुष समास ओळखा. ए सचिवालय, बी सुखप्राम, सी जन्मस्वभाव, डी वरील सर्व. उत्तर आहे डी वरील सर्व पर्याय बरोबर आहेत. पुढचा प्रश्न, मध्यम पद लोपी समास असलेला शब्द कोणता? पर्यायापैकी ए मामेभाऊ, बी यथान्याय, सी सत्यासत्य, डी ऐतखाऊ. उत्तर आहे बी यथान्याय. पुढचा प्रश्न, पुणे जिल्ह्यात तालुक्यांची एकूण संख्या किती आहे? किती तालुके आहेत पुण्यात? ए 11 तालुके, बी 12 तालुके, सी 14 तालुके, डी 15 तालुके. उत्तर आहे डी 14 तालुके आहेत. तुमच्यासाठी एक प्रश्न, भारतात कोणत्या राज्यात रबराची सर्वाधिक लागवड होते? ते राज्य कोणते आहे? नक्की कमेंट बॉक्समध्ये याचं उत्तर द्यायचं. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. आपल्या मित्रांना आणि विद्यार्थ्यांपर्यंत पोलीस भरती, तलाठी भरती आणि विविध शालेय स्पर्धा परीक्षेसाठी हे व्हिडिओ नक्की उपयुक्त आहेत. सबस्क्राईब करून ठेवायला विसरू नका.